आपण पाहू शकता कुंडी फाटा मांगी फाटा या ठिकाणी होत असलेले रेल्वे स्टेशनचे काम. प्लॅटफॉर्मचा शेड वगैरे मारून पूर्ण झालेले आहे. तसेच प्लॅटफॉर्म 2वरचेही काम जवळपास 50% झालेले आहे. शेड मारायचं राहिले प्लॅटफॉर्म 2वरचं. हे पाहू शकतात प्लॅटफॉर्म 2वरचे काम चालू आहे. हे आहे रेल्वे स्टेशनची पूर्ण इमारत. या ठिकाणी वेटिंग हॉल, संडास, बाथरूम, पाण्याची व्यवस्था, लाईट, जनरेटर वगैरे सर्व सोय करणार आहेत. तरी आपण पाहू शकतात लवकरात लवकर काही दिवसामध्ये या ठिकाणी बीड परळी रेल्वे धावणार आहे. तरी आजपर्यंत वडवणीपर्यंत रेल्वेची ट्रायल झालेली असून लवकरच बीड परळीपर्यंत रेल्वेची ट्रायल होऊन नगर परळी रेल्वे चालू होण्याच्या तयारीला जलद गती आलेली असून उर्वरित काम लवकरच होणार आहे. आपण पाहू शकता. धन्यवाद.